विद्यानिकेतन विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय Digras येथे अकरावी व बारावीत प्रवेश देणे सुरू. प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत माफक शैक्षणिक शुल्क. ऑनलाईन प्रवेशावेळी विद्यानिकेतन ज्युनियर कॉलेजला प्रथम पसंती देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. अधिक माहिती करिता संपर्क निवृत्ती ढोडरे, मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठेचाळीस बासष्ट एकोणसत्तर. नितीन राऊत, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस पंचेचाळीस एक्क्याऐंशी अठ्ठ्याहत्तर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. राजकीय उलथापालथ झाल्यास युवकांची आघाडी दिग्रसमध्ये पंचवीस जागा लढविणार. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकाआधी राजकीय उलथापालथ होणार असल्याच्या चर्चेने जोर धरला असल्याने चिंतेत असलेल्या युवकांची आघाडी जर का असे झाले तर नगर परिषद दिग्रसच्या सर्व पंचवीस जागा नेते विना लढवण्याच्या बेतात आहेत. याबाबत दैनंदिन रात्री उशिरापर्यंत बैठकीत मंथन होत आहे. पालकमंत्री आमदार संजय राठोड यांच्यापासून ते शहर प्रमुख डॉक्टर संदीप दुधेसह अनेक आजी माजी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी खुलेआमपणे थोड्याच दिवसात राजकीय उलथापालथ होऊन एका बड्या नेत्यासह अनेकांची शिवसेनेत एंट्री होणार असल्याचे भाकीत करीत आहेत. त्या पार्श्वभूमीवर युवकांचा निष्ठावान गट Digras नगर परिषदेच्या सर्व पंचवीस जागा लढवण्याच्या तयारीत असून त्यांची गुप्त बैठक दैनंदिन सुरू आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.